नमस्कार, मी vedika, माझ्या चॅनल तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवलेले मकर संक्रांत स्पेशल लाडू बनवलेले. याआधी मी एक चिक्कीची रेसिपी पण शेअर केलेली आहे, तीही जरूर बघा. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू कोणीही खाऊ शकतील, वयोवृद्ध माणसंही खाऊ शकतील. असे एकदम छान असे नरम असे लाडू झालेले आहेत. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. रेसिपी चालू करण्याआधी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत, हे तीळ घेतलेले आहेत, बिना पॉलिशचे तीळ. पॉलिशवाले पण तुम्ही घेऊ शकता. हे गावरान तीळ आहेत, हे घेतलेले आहेत मी 200 ग्राम एवढे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी साधाच गूळ हा घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ नाहीये, साधा गूळच आहे. या अगोदरही मी एक रेसिपी शेअर केलेली आहे चिक्कीची, त्याच्यासाठी मी वापरलेला आहे चिक्की गूळ, चिक्की बनवलेली आहे त्याच्यासाठी. आणि इथे मी घेतलेले 50 ग्रॅम एवढे शेंगदाणे, सालं काढून ती त्याचे बारीक असा कूट करून घेतलेला आहे. काही जण डाळवं असतात ना ती पण घालतात, पण मी बस शेंगदाणे थोडेसे घालणार आहे आणि वेलची पूड लागणार आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला. प्रत्येक जण आपापल्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करत असतात. साधा गूळ वापरला ना की कसं म्हणजे कोणीही खाऊ शकतात, एकदम नरम असे छान असे लाडू होतात. तर चला तर मग आपण याची कृती बघूया. इथे आपल्याला हे मी तीळ घातलेले आहेत, तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे चांगला तडतड असा आवाज येईपर्यंत करपवायचे नाहीये, भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तीळ. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही कसे लाडू करता हे पण कमेंटमध्ये सांगा. हे बघा आता ना हे तडतड असे उडतात आहे, म्हणजे आपले तीळ आहेत ना छान असे भाजून झालेले आहेत. तुम्हाला आवाज येत असेल, हे बघा. तर मी हे आता ना गॅस बंद करते आणि ढवळते, कारण पॅन गरम आहे, आणि नंतर मग काढून घेते. आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा, यासाठी ना मी गूळ घालून घेते, थोडंसं पाणी टाकणार आहे. पोहे खायचे चमचे असतात ना ते 2 चमचे फक्त, म्हणजे कसं थोडंच एक अगदी. आणि गूळ पूर्णपणे वितळून घेणार आहे. आपल्याला गुळाचा पूर्णपणे पाक करायचा नाहीये, तारेचा पाक असा करायचा नाहीये. नरम लाडू हवे असतील तर कितपत पाक करायचा, कडक लाडू हवे असतील तर कितपत पाक करायचा ना, कसा पाक करायचा त्याची पद्धत ना वेगवेगळी आहे प्रत्येकाची. आणि गूळ पण त्याच्यासाठी कडक लाडू हवे असतील ना, काय काय जणांना खडखडीत कडक लाडू पण आवडतात, तर त्याच्यासाठी चिक्कीचा गुळच घ्यायचा. साधा गूळ घेतला तरी चालतो, पण तो जरा पाक करण्याची पद्धत त्याची वेगळी असते.
हा बघा, गूळ पूर्णपणे आता विरघळलेला आहे. हा फेस येतोय. आता थोडासा टाकून बघायचं आपल्याला पाण्यामध्ये. हे मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आपल्याला घट्ट असा पाक करायचा नाहीये. तर मी ना थोडासा ना टाकून बघते आपल्याला कसा पाक हवाय ते सांगते तुम्हाला. हे बघा, हे टाकलंय मी. 2 मिनिटं थांबायचंय, तोपर्यंत मी पाक ढवळते. इथे हा बघा, जो पाक टाकलेला ना तो आपण चेक करूया आता. तर हा बघा, हा ना पाक असा झालेला आहे, जेलीसारखा चिकट झालेला आहे. आपल्याला असाच पाक हवाय, जर नरम लाडू हवे असतील तर. हा बघा, जेलीसारखा झालेला आहे, चिकट अगदी, तार नाहीये याला, पण असा जेलीसारखा चिकट झालेला आहे पाक. नरम लाडवासाठी आपल्याला असा पाक आपल्याला लागतो. हाही मी पाक त्याच्यामध्ये टाकते. आणि आता आपल्याला फटाफट टाकायचं आहे त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे. हे शेंगदाणे, तीळ टाकते. आता आपल्याला ना जरा फास्ट एकदम काम करायचंय, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आणि मी वेलची पावडर टाकते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं ढवळून घ्यायचंय आणि याचे फटाफट आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. आता हे मी पाव किलोचे एवढे लाडू म्हणजे कमी प्रमाणामध्ये घेतलेले आहेत, कारण मी एकटी करते. तर तुमच्यासोबत कोण असेल तर जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता छान असं ढवळून घ्यायचंय, मिक्स करायचंय आणि याचे पटापट आपण लाडू बनवायला घ्यायचे. आता त्यांना झटपट असे ना पटकन लाडू बांधून घ्यायचे आहेत. यासाठी मी हाताला जरा चटका लागतो गरम गरम बांधताना, त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे पाणी घेतलेलं आहे, बर्फ टाकलेला आहे, थंड पाणी अगदी फ्रीजमधलंही घेऊ शकता. आणि हे पटापट लाडू वळून घ्यायचे. एकसारखे लाडू हवेत म्हणून मी एक चमचा घेतलेला आहे. ह्या त्या आकाराचे आपण बनवायचे. हात घालायचे असा पाण्यामध्ये, म्हणजे अजिबात चटका लागणार नाही. आणि असे पटापट असे लाडू वळून घ्यायचे. तूप पण लावू शकता तुम्ही, एका हाताला तूप लावायचं, एक हाता पाण्यामध्ये घालायचंय. आणि पाणी लावलं म्हणून लाडू खराब होणार असं अजिबात नाही, महिनाभर हे लाडू टिकतात. ते बघा छान असे मस्त होतात.
गरम गरम असतानाच ना करून घ्यायला पाहिजे हे. तर लहान मोठे तुम्हाला कोण किती हवेत ना त्या आकारावरती तुम्ही करून घेऊ शकता, पण गरम गरम असतानाच करायचे ते फटाफट. हे बघा, जास्त वेळ नाही घालवायचा. पाणी लावल्यामुळे अजिबात लाडू आपले खराब होणार नाहीये. हाताला अजिबात चटका बसत नाही, कारण जे टेम्परेचर आहे ना ते एकदम मेंटेन होतं. आपण थंड पाणी वापरतोय. एकदा करून बघा असे, अजिबात हाताला चटका बसत नाही, म्हणजे नॉर्मल थोडासा बसतो, पण हे बघा छान असे मस्त लाडू वळतात आहे. असेच ना मी ना सगळे लाडू हे करून घेते, कारण हे गरम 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 पटापट वळायचे. आपले लाडू आता तयार झालेले आहेत. पटापट लाडू वळून घेतलेले आहेत. शेवटचे लाडू जे 1-2 लाडू होते ना, 4 लाडू मला हे बघा वळताच आले नाही, कारण जसं जसं पाक ना नंतर घट्ट होतो ना तसं लाडू वळताच येत नाही. एकदम छान झालेले आहेत मस्त असे लाडू हे. हे बघा खुसखुशीत असे, कोणी असे खाऊ शकतील लाडू, मस्त झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा हे लाडू. आणि वजनीप्रमाणे मी वजन पण केलेलं आहे ह्याचं, तर एवढ्या प्रमाणामध्ये आपले बरोबर 450 ग्राम एवढे हे लाडू झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा, आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.